सर्वांना लक्ष्मीपूजनच्या हार्दिक शुभेच्छा. आज माझ्याकडे लक्ष्मीपूजनची पूजा झालेली आहे, मुहूर्ताप्रमाणे पूजा झालेली आहे. तर मी इथे पहिल्यांदा स्वस्तिक बनवले आहे, पणत्यांचं स्वस्तिक आहे. त्यानंतर इकडे हे बघा, अशा प्रकारे सर्व मांडणी केलेली आहे. आणि हे आमचे घरातील देव पण आहेत, देवांच्या समोर सर्व मांडणी केलेली आहे. आमच्याकडे आज झाडूला लक्ष्मी स्वरूप समजून तिची पूजा केली जाते. तिथे झाडूची पूजा केलेली आहे. अशा प्रकारे देवीला लक्ष्मी मातेचं पूजन, तिची मांडणी बघा, हे कलश आहे. ते सर्व धान्यांनी बत्तासे, लाह्या, धान्य, पैसे याचं सर्व आपण पूजन केलेलं आहे. ही माता लक्ष्मी आहे, तिथेच कुबेर पण आहेत. कुबेर देवताची पण पूजा केलेली आहे. गणपती बाप्पा पण आहेत, त्याचबरोबर श्रीयंत्र आहे. आणि मग यानंतर इकडे घरातील धनधान्यांची आणि संपत्तीची पण पूजा केलेली आहे. अशा प्रकारे ही पूजा संपन्न झालेली आहे. तर मी आता घरातील काही सजावट तुम्हाला दाखवते, ते पण बघा तुम्ही. इकडे दरवाजा आहे, दरवाजाला पण पणत्या वगैरे लावलेल्या आहेत. तर अशा प्रकारे घराची सजावट झालेली आहे. तर आता मी घरातील तुम्हाला सजावट दाखवत आहे. हे बघा, अशा प्रकारे आम्ही आज घरामध्ये पूजन केलेले, लक्ष्मीपूजन केलेले आहे. तुम्हा सर्वांना लक्ष्मीपूजनच्या हार्दिक शुभेच्छा, खूप खूप शुभेच्छा. इकडे आता हे बघा, हे घर, घरातील घरात पसारा तसाच आहे बराचसा, कारण की वेळ नाही पुरला. आणि इकडे आता हा जिना आहे, जिन्यावरती मी लाईटिंग केलेली आहे, दिवे लावलेले आहेत. आज आमच्याकडे पाऊस आला, विशेष म्हणजे पावसामुळे आम्हाला बाहेर सजावट करता नाही आली. रांगोळीची वगैरे सजावट करायची होती, रांगोळी काढायची होती, परंतु पाऊसच चालू झाला, त्याच्यामुळे हे बघा, अशा प्रकारे वरून वरून जिन्याचे दाखवायला पाहिजे होतं. हे दिवे लावलेले आहे सगळे. अशा प्रकारे जिन्याची लाईटिंग झालेली आहे. हे बघा, पाऊस येतोय बाहेर, बाहेर ओढला आहे, पाऊस पडतोय बघा. हे बघा, पाणी आहे दरवाजामध्ये.
पण आमची गल्ली म्हणजे आमची चाळ कशी सजवलेली आहे ते पण बघा इकडे. हे बघा, इकडे सगळा झगमगत आहे, परंतु पाऊस असल्यामुळे कोणी बाहेर दिसत नाही. खूपच पाऊस झाला आहे आमच्याकडे आज. मला रांगोळ्या काढायच्या होत्या जे व्यवस्थित, त्या पण काढता नाही आल्या. घाई घाई हॅलो दिलेली आहे. हे बघा, हे आमची चाळीतील सर्व सजावट आहे. प्रत्येकाच्या दारासमोर रांगोळ्या होत्या, पण पावसामुळे पुसून गेल्या. आता हे पणत्या आहेत, आकाशकंदील आहेत, लाईटिंग केलेली आहे. अशा प्रकारे हे आमची आज लक्ष्मीपूजनची पूजा झालेली आहे. आता आमच्याकडे वाहनांची पूजा होणार आहे, पण पाऊस चालू असल्यामुळे आम्ही करत नाही आहे. थोड्या वेळाने करणार आहोत. तर चला, आता तुम्हाला सर्वांना दीपावलीच्या खूप खूप शुभेच्छा. तुम्हाला ही दिवाळी सुख, समृद्धी, ऐश्वर आणि भरभराटीची जावो. त्याचबरोबर तुम्ही दिवाळीतली फटाके जपून वापरा, प्रदूषण टाळा आणि आरोग्याची काळजी घ्या. शुभ दीपावली.